श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान व उपशहरप्रमुख संदिप दातरंगे यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ मार्कंडे संकुल येथे झाला. शासनाच्या वतीने सर्वसामान्यांचे जीवनमान उंचविण्यासाठी विविध योजना राबविण्यात येत असतात. या योजनांचे प्रभावी अंमलबजावणी व्यवस्थित झाल्यास लोकांना चांगला फायदा होत असतो. सध्याच्या सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महिलांना मोठा आधार देण्याचे काम केले आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरजू महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे त्यांच्या मूलभूत गरजा भागविण्यास मोठी मदत होणार आहे. शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा महिलांनी लाभ घ्यावा, त्यासाठी प्रतिष्ठानच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असे प्रतिपादन उपशहर प्रमुख संदिप दातरंगे यांनी केले.
बहिणीला या योजनेचा लाभ मिळेल त्याच्यासाठी मी प्रयत्न करीन, तुम्ही काळजी करू नका. मी शेंडगे साहेबांना दोन दिवसापासून सांगतोय, आपल्या प्रभागाच्या लाडक्या महापौर रोहिणीताई शेंडगे, खऱ्या अर्थाने ती माझी लाडकी बहीण आहे, मी असं मानतो. आणि शेंडगे साहेब माझे लाडके लाडके, म्हणजे या आज मी त्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणीला सांगणार होतो का माझ्या लाडक्या दाजीला सांगा का माझ्या लाडक्या भावाला म्हणजे संदीप भाऊला आपल्याला पॅनल मध्ये घ्यायचं आणि तिकीट द्यायचंय, एवढी विनंती मी आज या माध्यमातून करणार होतो. पण जाऊ द्या, काही कारणास्तव काही कारणास्तव आज माझी लाडकी बहीण म्हणजे आपल्या प्रभागाच्या नगर शहराच्या लाडक्या महा महापौर रोहिणीताई शेंडगे येऊ शकले नाही. काही हरकत नाही, पुढच्या कार्यक्रमात मी हे शब्द शंभर टक्के त्यांना टाकेन, म्हणजे लाडक्या भावाला काळजी राहणार नाही. आणि आलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी मी लाडका भाऊ संदीप भाऊच्या मागं खंबीरपणे उभे राहतील, खंबीरपणे उभे राहणार का नाही?
शासनाच्या ज्या ज्या योजना येतात त्या योजना आपण प्रत्यक्षात आपल्या दारात आणायचं काम खऱ्या अर्थानं संदीप भैयांनी केलेलं आहे. मला वाटतं याच्या अगोदरही अनेक धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, तर संदीपनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवलेले आहे. खरं म्हणजे ह्या दातरंगे परिवाराला एक सामाजिक अंग आहे, समाजाची सेवा करणारं हे कुटुंब आहे. आणि मला वाटतं आप्पा गेल्या तीस चाळीस वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करत होते, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आज आप- संदीप पण सगळ्या लोकांची सेवा करतोय. आता विक्रम भाईंनी सांगितलं, लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका नवरा, नवरा, या सगळ्या योजना येणार आहेत. निवडणुकीनंतर या सगळ्या योजना येत असतात, जात असतात, परंतु समाजामध्ये आपल्या हृदयात स्थान निर्माण करायचं खऱ्या अर्थानं काम कोणी केलं असेल तर ते आपल्या अनिल भैयांनी केलं. आणि अनिल भैया पंचवीस.
पंचवीस वर्ष या शहरासाठी आपला भाऊ म्हणून काम केलं. अर्ध्या रात्री कुठं काही गडबड झाली तर भैया तिथं भावासारखे जायचे आणि खरा भैया खरा भाऊ हे नाव पंचवीस वर्षापूर्वी अनिल भैयांनी सादर करून दाखवलं. हे संपूर्ण शहर सुरक्षित ठेवायचं काम खऱ्या अर्थाने भैयांनी केलं. नवरा बायकोचे भांडणं असतील, भावा भावांचे भांडणं असतील, जमिनीचा वाद असेल, शेताचा वाद असेल, बाजूच्या भिंतीचा वाद असेल, सगळे वाद भैया न्यायालयात जायच्या अगोदर शिवालयात येऊन मिटवायचे. आणि त्या पावलावर ठेवून आमचा संदीप या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे काम करतोय. खरं म्हणजे तुमच्या प्रभागाला सगळ्यात चांगला भाऊ मिळालेला आहे आणि तो संदीपच्या रूपाने मिळाला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भातला कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण पाहतोय संदीप भाऊ कधी पण या या ठिकाणी आपला जो परिवार आहे, आपल्या सगळ्यांना परिवार मानतात ते आपल्या वॉर्डातल्या सगळ्या लोकांना. प्रत्येक कार्यक्रम, कोणती योजना आली, गेल्या तीन ते चार वर्षापासून त्यांच्या ऑफिसवर कोणतीही म्हणजे योजनेच्या संदर्भातल्या गोष्टी आपल्याला फक्त नगर शहरात कुठे मिळत असतील तर ते आमच्या संदीप भाऊकडे. त्यासाठी दोन मिनिटं आपल्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून द्यावे. शासकीय योजनेचा लाभ घेणं फार महत्वाचं आहे. ही शासकीय योजना आपल्या पैशाद्वारेच ही शासन करते. आपण जे टॅक्स भरतो, आपण जे करतो त्या टॅक्स मधूनच ही योजना येतात. त्यामुळे प्रत्येक योजनेचा लाभ आपण घेतला पाहिजे. व आपण आता एकविसव्या शतकात आहे, आपल्या प्रत्येक मुलगा मुलगी याच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलवर सगळ्या माहिती भेटतात. अजून सुद्धा खूप साऱ्या अशा गोष्टी आहे, म्हणजे खूप साऱ्या योजना आहे, त्यातून आपण त्या ठिकाणी वंचित आहे. शासनाच्या खूप साऱ्या योजना येतात पण आणि जातात पण, पण आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण आज आपले संदीप दातरंगे यांनी दरवेळेस कोणतीही महत्वाची योजना आली की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आज फक्त एक आपलं शासकीय बहीण म्हणजे लाडकी बहीण योजनेचं आज हे चालू आहे, पण हे शासनाला जरा मला सांगायचं आहे, लाडकी बहीण झाली, लाडक्या भावाचं काय? हा, लाडक्या भावाची योजना काहीतरी काय? भाऊ पण आमचे बिचारे आज पण बेरोजगार आहेत, काही आहेत. बरं, त्याच्या पलीकडे जाऊन लाडका नवरा म्हणून पण एखादा तर अशा प्रकारे हा विनोदाचा भाग झाला. अशा प्रकारे या शासकीय योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा व अशाच पद्धतीने तुमचं आशीर्वाद आमच्या सर्व लोकांवर ठेवावा हे सांगू इच्छितो.
आज या ठिकाणी संदीप भाऊ दातरंगे यांच्यातर्फे स्वामी समर्थ प्रतिष्ठानतर्फे जे काही अ, सामाजिक कार्य चालवलं जातं, जसं की महिलांना काही ऑनलाईन कागदपत्र असतील, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ज्या करून महिला एकत्र येतील आणि महिलांना याचा फायदा घेता येईल, जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, अ, रेशन कार्डला अ, जे काही आधार कार्ड लिंक पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्या स्वामी समर्थ प्रतिष्ठानतर्फे इथं राबवल्या जातात. याचा उद्देश असाच आहे की प्रभाग क्रमांक आठमधील महिलांना, प्रत्येक महिलाला याचा लाभ घेता यावा आणि सामान्यातली सामान्य महिलेला अ, या ज्या काही सामाजिक गोष्टी आहेत किंवा हे जे काही फॉर्म आहेत, या काही ऑनलाईन ऑफलाईन पद्धती आहेत, या प्रत्येकापर्यंत पोहोचाव्या, हाच यामागचा हेतू आहे. आणि इथून पुढेही अ, जे काही आपल्या प्रभागामध्ये राबवलं जाईल ते प्रत्येकांपर्यंत माव- माहिती पोहोचवण्याचं काम या प्रतिष्ठानतर्फे वेळोवेळी केलं जाईल. या सर्व जे काही अ, सरकारतर्फे योजना येतात, मग ती विधवा महिला योजना असू द्या किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, प्रत्येक अ, योजनेची माहिती सामान्यातल्या सामान्य महिलेला घेता यावी म्हणून याच्यासाठी संदीप भाऊ दातरंगे हे नेहमीच तत्पर असतात आणि ते त्यांचं कार्य या माध्यमातून दाखवून देतात. आज अ, मार्कंडे संकुलमध्ये एक ते दीड हजार महिलांनी अ, जे काही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म अ, भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, यामध्ये महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि इथून पुढे ही महिला असा प्रतिसाद देतील आणि जे काही आपलं कार्य आहे हे सामान्यातील सामान्यांना अ, याचा फायदा उठवता येईल, या प्रतिष्ठानतर्फे हे कार्य चालते. धन्यवाद.